तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा पंचम हिंदकेसरी, त्याचप्रमाणे या बैलगाडी क्षेत्रात वेगाचा शेवट म्हणून ओळखला जाणारा असा हिंदकेसरी सर्जा याच्या गेल्या तीन ते चार आठवड्यापासून व्यवहाराविषयी काही बातम्या बैलगाडी क्षेत्रात बाहेर येत होत्या. तर मंडळी, याच विषयाबद्दल आज सर्जाचे नियोजन करणारे असे वैभव कदम दादा यांनी काही गोष्टी एका मुलाखतीदरम्यान स्पष्ट केल्या आहेत. या स्पष्टीकरणादरम्यान त्यांनी असे सांगितले आहे की सर्जाचा व्यवहार हा रेठऱ्याच्या आनंदराव मोहिते आप्पा यांच्याबरोबर झाला होता, परंतु त्यांच्या काही वैयक्तिक कारणामुळे हा व्यवहार मंडळी रद्द झाला आहे. ही बातमी सर्जाच्या चाहत्यांसाठी अतिशय आनंददायी अशी बातमी आहे. तर मंडळी, तुर्तास तरी सर्जाचा व्यवहार हा रद्द करण्यात आला आहे. भविष्यात जर कधी सर्जाच्या व्यवहाराबद्दल काही अपडेट असेल तर मी नक्की कळवेन, असेही वैभव कदम यांच्याकडून स्पष्ट करण्यात आले आहे. तर मंडळी, सध्या तरी आपल्या लाडक्या पंचम हिंदकेसरी सर्जाचा व्यवहार हा रद्द झाला असून तो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण यांच्याच नावाने मैदानात पळणार आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.